पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि ही आहे लाडू, आतमध्ये बसली ती पण माझी दुसरी लाडू आणि रसिका. पप्पा त्या साईडला कुठेतरी उभे आहेत. आणि हा आहे सांगलीपाडा. आत्ता आपण चाललोय अक्कलकोटला. शक्यतो आजच दर्शन घ्यायचा प्लॅनिंग आहे आमचा. माहीत नाही आता आम्ही तेवढ्या वेळात पोचू की नाही पोचू, पण ठीक आहे, आता प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा, स्वामी समर्थ महाराज की, पावनादेवी माते की. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. वाजले सकाळचे 11:45 आणि आत्ता आपण चाललोय अक्कलकोटला. आहोत सांगलीपाड्यात. इथून अक्कलकोट दाखवते 225 किंवा 222 किलोमीटर. सो तेवढं पटापट कव्हर करूया आणि जाऊन अक्कलकोटचे दर्शन घेऊया. आता तोपर्यंत सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं लिहायला सुरुवात करा. आणि ब्लॉगच्या शेवटी पण तुम्हाला ब्लॉग कसा वाटला यासाठी कमेंट करावी लागणार आहे. सो आज संडे आहे, बहुतेक गर्दी भरपूर असणार आहे. प्लॅनिंग काहीच नाही, निकल पडे. बघू आता स्वामींच्या मनात काय आहे.
अक्कलकोटला मग तिकडे जेवणार. हा.
सुनबाईचे नुसते लाड करतायत, उतरत पण नाही.
हो.
सासरे गाणू लावल्यांच्या. ही बघ, ही एक आमची हिरोईन.
हा.
तो बघ, तो एक नाश्तेवालो असा.
हो, गाडी गाडी. हा, जवळ जवळ नाही, लय लांब लांब आहे सगळा. अर्ध्या मुंबईत आहो जवळ जवळ. मुंबईत इतक्या लांब आहे.
गोड करून ठेवली आहे.
त्याला बोल ना साखर काढून घे थोडी.
रात्री आम्ही 10 वाजले आमका तिकडे.
सांगायला विसरली, स्ट्रॉंग सांगा म्हणून.
हा.
पप्पांचा आमच्या त्या तिकडच्या भजीवर डोळा आहे.
हा, चालेल.
भजी खायची आहे मला तर काय नाही नाही, हा मला काय नको.
नाही. आता पॅक आहे, नाही तर नक्कीच खाल्ली असती.
आवडली कॉफी?
हा, आवडली तर बघूनच.
कॉफी गोड आहे,
हा, गोड आहे.
गोड सांगायची तर गोड नको करू.
जाम गोड आहे.
वनस
ह्याला ओळखलं आई? आई ओळखलं का ह्याला?
आपल्याकडे आणलं.
अच्छा अच्छा, ओके.
हॅलो, काय म्हणतोस? कसं आहेस?
इथंच आहे थोडं.
किती लांब आहे इथून?
इथून 5 किलोमीटर आहे.
5 किलोमीटर आहे. काय करूया, ड्रॅगन शेती बघून येऊया.
ड्रॅगन शेती तिथे लांब आहे,
चला.
किती लांब आहे?
12 किलोमीटर आहे.
अरे ऍक्च्युली आम्हाला काय माहिती आहे, आजच अक्कलकोट निपटावून उद्या सकाळी आम्ही रिटर्न येणार आणि मग उद्या कोल्हापुरात 2 प्लेस आहेत त्या बघायच्या.
उद्या रिटर्न किती वाजता येईल?
उद्या आम्ही सकाळी जमेल तितक्या लवकर निघणार. आजच अक्कलकोटचं दर्शन वगैरे आजच भागवणार.
मग उद्या भेटू आपण.
काय 50ला 5 मोकळे.
मीठ टाकलं काय?
काय ते नको.
मीठ नाही पप्पा त्यांच्याकडे.
मीठ आहे.
घ्या ना मीठ पण टाक. याच्या अजून 2 फोडी करा ना या सगळ्यांनी.
जरा मीठ टाका.
एन्जॉय. मला पेरू नाही पोटात दुखतं. लाल पेरू हवा तो शतक ना.
हम्म.
हो बघ. गेले का?
हा हा पप्पा घे, चांगला बघून घे जमिनीत.
तर जायला निघालोय अक्कलकोटला, पण या सासऱ्या सुने आणि सासूचं काय चाललंय मला काय कळना झालंय राव. आधी कॉफी प्यायला थांबले, मग तो आपला भाऊ भेटला, त्याला अजयला भेटायला थांबलो, त्याने पेरू दिले, मग पेरू खाल्ले, मग मका घ्यायला थांबले, आता परत लाल पेरू दिसला तिथे थांबले आहेत. ए इकडे, ए इकडे, इकडे बघ काय चाललंय.
आपल्या इथे असे छान लाल पेरू मिळत नाही ना. अरे वा, लाल पेरू देत आहे.
म्हणजे बाळूमामाला जास्त हे असते.
ठीक आहे. पिकनिक. पिकनिक नाही गॅरंटी. ह्याला असं असं मस्त करायचं. काकीला लागला वाटतं डाग. पप्पा, हे लाल नाही
तुम्हाला गंडीवला, बाकी काय नाही.
पिकायला पाहिजे गेली की.
झालं चालू
हो, त्या दिवशी दिंडी निघाली ना कार्तिकी एकादशीच्या दिवशी.
खिडकीत हात बाहेर 0.5.
सांगली, मिरज, solapur, right मारायची.
Kolhapur right असेल ना. तर हा सरळ रस्ता बघताय लेफ्ट हँड साईडचा, तो गेलाय सांगलीला आणि आपल्याला मारायचा इथून राईट.
आता आपण अंकलीत आहोत
सांगोला 108 किलोमीटर, पंढरपूर 143 किलोमीटर,
बापरे, ते लोक एवढं चालत जाणार आता.
solapur 196 आणि लातूर 317. आपल्याला जायचं सोलापूरला.
आणि आपण आहोत अंकली.
आपण आहोत अंकलीमध्ये. ती बघ ट्रेन, ती बघ ट्रेन.
ही ट्रेन गेली.
दिसतंय. वाव.
तर आजवर गाडीला आम्ही कधी फास्टॅग लावलाच नव्हता, त्यामुळे आज फास्टॅग लावायची वेळ आली. आणि भावाचं नाव काय तुझं? अच्छा, तर भावाचं इथं फास्टॅगचा धंदा आहे वाटेत, म्हटलं लावून घेऊया, पुढे टोल असणार. असे फास्टॅगवाले उभे दिसले की समजून जायचं पुढे टोल नाका लागणार. आणि फास्टॅग नसेल तर तुमचे पैसे डबल जाणार कॅशने केलात तर. आणि फास्टॅग केलात, समजा फास्टॅगने 100 रुपये कट होतात, तर कॅश तुम्हाला 200 रुपये द्यावे लागते. म्हणून फास्टॅग मस्त आहे. कळलं का तुला?
म्हणून आम्ही इतक्या लवकर लावून घेतोय.
हा, कारण आम्ही टोल नाके बघितलेच नव्हते कधी. तिकडे काहीतरी सर्चिंग मोहीम चालू आहे, काहीतरी शोधतायत. तर मित्रांनो, आता आपण एका CNG पंपाजवळ पोहोचलोय. ऑलरेडी गाडी निघाल्यापासून Kolhapurात ना 113 ते 114 किलोमीटर झाली आहे. तिथून आपल्याला एक पंप लागला. त्याच्या आधी एक CNG होता, पण तिथे वेळी CNG नव्हता मिळाला मला. सो म्हटलं आता 113 किलोमीटर रिफिल केलं ना तर पुढे मला अगदीच 100 किलोमीटरपर्यंत तरी बघायला नको. मग अक्कलकोटला पोचता पोचता एकदा रिफिल करेन, म्हणजे येताना बघायला नको, आणि येताना अर्ध्या वाटेत रिफिल करेन. माझी गाडीची टाकी छोटी आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे. म्हणजे बाकीच्यांच्या 9 ते 10 किलोची असतात, माझी 6 किलोचीच टाकी आहे. कंपनी फिटेड होती, माहीत नाही म्हणून असेल छोटी. जिथे जातील तिथे टाइमपास करत बसतात काय ना काय मोबाईलवर आपले दोघं पण, तिघं पण. आणि इथून आपल्याला आता किती वेळ लागेल माहीत नाही solapurला, पण CNG direct आता solapurलाच मिळणार आहे. सो आता गाडी डायरेक्ट solapurला थांबेल. संध्याकाळचे वाजले 4 आणि आम्ही आता पोहोचलोय नाझरेमध्ये. आता आणखी एक टोल, हा दुसरा टोल आपण निघाल्यापासून मला लागलेला, आणि मे बी आणखी एक टोल असेल solapurला पोहोचेपर्यंत. तो सांगत होता की 3 टोल लागतील म्हणून. अनकढालचा टोल नाका आहे हा. आणि प्रत्येक रस्त्याला कॅमेरेज आहेत. 80ची स्पीड लिमिट आहे, त्यामुळे कोणीही 80च्या वर गाडी चालवू नका, नाहीतर नंबर प्लेटवर फाईन बसेल जी तुम्हाला ऑनलाईन पे करावी लागेल. मी तर बाबा आधीच दिसला का लगेच 60 करून टाकतो. फायनली तिसरा टोल नाका आलाय, ज्याचं नाव आहे इंचगाव टोल प्लाझा. आणि इथे आता शेवटचा टोल.
किती रुपये बघितलं पण नाहीये मी.
95, 195 वाटतं.
95 आणि 145.
155, नाही, 195,
145 नाही, कारचा 95 आणि हा 45.
145.
फास्टॅगने 100, फास्टॅगने 95, कॅश दिली तर मग 200 रुपये.
95, 145, 14.
डबल ना बेबी.
त्याच्यावर 145 काय लिहिलेलं मग? अच्छा, रिटर्न फेअर होता.
वापस वापस रिटर्न फेअर. टोल नाका क्रॉस केलाय आणि गाडी तिकडे समोर लावली आहे. आणि तिकडे आम्ही वडापाव विचारला, समोसा विचारला, सगळं काढून ठेवलेलं. काय बोलले?
आताच काढलंय.
आताच काढलंय नाही, हात लावून बघितलं तर असं वाटलं बर्फात ना काढलंय. आता इथे काही मिळतंय का बघूया गरम. पप्पांना पुढे पाठवलेलं, वाटत आहे काहीतरी चांगलं असेल. Let's see. कसं आहे?
बरं.
बरं आहे. खा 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 तुम्ही.
हे
चटणी चटणी नाही है. चटणी
<laughs> श्वेता, आपण कणकवलीत नाही लाड करून घ्यायला.
बाबू चटणी देगा क्या?
गरम आहे. बरं.
हा.
खा खा. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलोय अक्कलकोट मठाजवळ आणि फुल गर्दी आहे. उद्या संडे आहे ना, त्यामुळे आज दाबून गर्दी आहे. आणि एक्झॅक्टली कुठे आलोय काही कळणार झालंय. दिवसा आलो असं तर सांगितलं असतं पटकन.
अरे हे काय इकडे ते आपण त्या शोधायला गेलेलो ना स्टे साठी शोधायला गेलेलो.
आंबा हा तिथं ते.
मंदिर इकडे लेफ्टला दाखवलंय.
कुठे मंदिर लेफ्टला दाखवलंय?
लेफ्टला इथे,
ठीक आहे, आता बघतो कसं काय करायचं ते. आणि आनंदाची गोष्ट काय माहितीये, अख्ख्या सोलापुरात CNG नाही सोमवार शिवाय,
जो की रविवार नंतर येईल.
जो की रविवार नंतर येतो. हो. तर संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि आम्ही अक्कलकोटला पोहोचलोय. प्रवास खूप छान झाला, फक्त CNGचा रिफिल करत करत येत होतो तो संपला. ही आहे भव्य दिव्य अशी पार्किंग अक्कलकोटच्या मेन एंट्रन्सची आणि समोर आहे तो भक्त निवास, हा एक, आणि तिकडे लेफ्टला एक. आता बघायचं आपल्याला भक्त निवासमध्ये जागा मिळते का, त्यानंतर दर्शन मिळतंय का, त्यानंतर अन्नछत्रात आज काही मिळतंय का प्रसाद. सगळं आज झालं तर मग उद्या सकाळी लवकर आपण निघणार, नाही झालं तर मग उद्या थांबायला लागणार. तर इथे आपल्याला राहण्यासाठी काही जुगाड होतोय का बघूया. खूप खूप गर्दी आहे. दहीहंडीच्या वेळी या हॉलमध्ये थांबलेलो. रूम सगळे फुल आहेत, अजिबात जागा नाहीये, काय नाही. वाट लागली वाट. एक्सपेक्ट केलं नव्हतं त्यापेक्षा तिप्पट गर्दी आहे आणि जवळजवळ किलोमीटर पर्यंत तरी कुठलं हॉटेल वगैरे काही खाली नसणार याची शाश्वती आहे. फक्त आईचाच थोडा प्रॉब्लेम आहे, तिला बेडरेस्ट दिलाय त्यामुळे, नाही तर मग लगोलग दर्शन घेऊन निघालो पण असतो स्वामींचं. बोलल्याप्रमाणे येणं तर मस्त होतं. आणि एवढी गर्दी बघितलेली?
मागे आलो तेव्हा होती खूप, ह्याच्यापेक्षा होती तेव्हा.
एवढीच होती ना? पण आता काही हे पण नाही ना, सण नाही काय नाही, तरी पण गर्दी आहे, कारण सॅटर्डे संडे.
हा, सण नाही काय नाही.
आम्ही कसे सॅटर्डे संडे धरून आलोय, हे सगळे सॅटर्डे संडे धरूनच आले बिचारे. गाडीत काय काय स्वामींजी?
लावायला मूर्ती
बर,
बाप्पाच्या बाजूला अजून छोटी जागा आहे ना, बाप्पाच्या बाजूला जागा आहे ना.
हा काय, हा घे ना. आम्ही आत्ताच आलो आणि डायरेक्ट दर्शनाला चाललोय. जरा गाडी चालवून भिरभिरलोय ना, त्यामुळे लक्षात नाही आलं. काय बरा, चला आता आम्ही लागलोय नशीब.
लचकला नाही ना?
नाही नाही, आई बाबा काय लावले?
आले आले, येऊ दे त्यांना, येऊ दे.
आई ये, आई ये.
ये.
दर्शन घेणाऱ्याची हिंमत. चला अक्कलकोट, अक्कलकोट. बहुतेक आता आरतीसाठी दर्शन थांबवले, आरतीसाठी दर्शन थांबवले. हळूहळू या.
आता आरती आहे का?
तर आता 15 ते 20 मिनिटं थांबून झाल्यानंतर लाईन आत जाते आणि आतमध्ये शूटला अलाव नाही.
हो.
सो तुमच्या सगळ्यांवरचं दर्शन पण घेणार, पाया पण पडणार आणि तुमका काय वया नको तर थैसूनच मागा आणि तुम्ही त्यांनाच पाया पडा. बोला स्वामी समर्थ महाराज की. हे कसं झालं दर्शन?
एकदम छान झालं. स्वामी
नको, thank you thank you. आई आई काय आलं? आई काय काय? अच्छा, तिला औदुंबराला हात लावाय,
पडलो की पाया येताना.
तिला हात लावायचं. आई श्री गुरुदेव दत्त. पाय बरा नाही तरी पण झाडाला हात लावायचा आहे. सो मित्रांनो, खूप भारी दर्शन झालं आणि एकदम वेळ घेऊन स्वामींकडे बरंच काही मागितलंय. आणि त्या स्वामींचा पुन्हा एकदा एक मोठा फोटो आहे. खूप भारी वाटतंय यार. कसं वाटतं?
आज इतकं छान दर्शन झालं ना, दोन्ही ठिकाणची एकदम छान दर्शन झालं.
हा, म्हणजे थोडा दगदग झाली पण अगदीच जाणवत नाही दगदग. छान वाटतंय.
दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर इथे अशा प्रकारे ही छोटी छोटी दुकानं आहेत ज्यामध्ये आपल्याला स्वामींची मूर्ती, जपमाळ, त्यानंतर किचन्स, या पितळेच्या मूर्त्या, पेन, पुस्तकं वाचण्यासाठी, असं बरंचसं काय काय आहे. कुठे आहेत श्वेता? कुठे गेली?
आतमध्ये.
दोन पुस्तकं घेतली आहेत वाचण्यासाठी. आईने गोष्टींचं घेतलंय आणि गुरुलीला अमृत कथासार.
240.
कुठे द्यायचे?
हे बघा हे काउंटर.
काउंटरला द्यायचे. बर, घे घे,
हे घेऊ?
तू पण घे.
आई कसं वाटतंय परत एकदा अक्कलकोटला येऊन?
छान वाटतंय.
आता बरी झाली ती.
येणार येणार.
है ना, आता बरी झाली ना? वर चढून बिडून झाडाला हात लावत होती
मग दर्शन व्हायचंच होतं.
किती वेळा माझे पाय दुखत होते उभी राहिली तर, पण आता जरा कमी वाटतंय.
है ना? काय मस्त आहे ना हो? एक घर पण तसं मोठं हवं यार, हे असं सगळं ठेवायला.
हा हल्ली ट्रेंड आलाय.
एक रूमच पाहिजे.
हो, फोटोज पण खूप छान आहेत.
काय
आणि तुम्हाला सगळ्यांना अक्कलकोटमध्ये असं फिरताना कसं वाटतंय ते पण सांगा, कारण तुम्ही प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्षरित्या आमच्यासोबत फिरता जात. आणि अजून काय घेऊ शकतो बरं आपण इथून? नमस्कार, काय म्हणताय
एकदम मजा. हो, राहून दे, पाणी.
काकू? नमस्कार. बरा, कुठले तुम्ही?
श्रावणचे परब.
श्रावणचे परब.
श्रावण.
समजला श्रावण तो पुढे हा गाव ना, मिलिंदच्या मम्मीचा माहेर कुठला ते?
हा.
त्र्यंबक.
Okay, hi hi.
काय हो, त्र्यंबक पुढे.
Trimbak कडे ना? होय होय.
अरे यार, गर्दी का कमीच होत नाही, वाढतच चालली आहे भाई. काय विषय आहे? संडे कुठे कुठे चालली धावत पळत तू? थांब, आईला येऊ दे.
बलून फोडत होते मी.
ओके, आता आम्हाला जायचंय अन्नछत्रात. आता एवढी डेअरिंग केली तर ही पण डेअरिंग करूया. चला, आता अन्नछत्रातली गर्दी दाखवतो तुम्हाला.
वाजले वाजले किती?
हा, वाजले 9, 9, 9:15, 9:30च्या आसपास. 9 वाजले,
1.5 तासात आपण बाहेर.
9 बज गया, 9 खाली.
इकडे गेले.
श्वेता जरा स्पीड कमी करा, आईला येऊ दे. ए आई चल, साडी खाई गेली. तर अन्नछत्राच्या वेळी थोडीशी ओळख कामाला आली आणि ती ओळख मी फक्त आपल्या आईसाठी वापरली. आई आणि पप्पांना दोघांना पुढे पाठवलं डायरेक्ट मध्ये, आणि मी, श्वेता आणि रसिका आम्ही तिघेही ही जी लाईन बघताय ना या लाईनीत ना जाणार आहे. आणि असे कोणी अपंग अधू असतील ना तर सोडतात ते, तुम्ही सांगितलात तर. तर माहित नाही आता आम्ही ही लाईन कशी क्रॉस करून अन्नछत्रापर्यंत पोहोचू, पण आता ही पण स्वामींची इच्छा, आम्हाला अन्नछत्रापर्यंत जाऊन द्यायचं की नाही.
तर ही बघता ही लाईन आहे अन्नछत्राची. आणि श्वेता असं का वाटतंय लेडीज वेगळे आणि जेंट्स वेगळे?
हो, वेगळंच आहे.
श्वेता तिकडे बघते पाठी, तिकडे बघतेस का? हा तिकडे पाठी.
म्हणजे तिथून सोडतायत का?
हा तर तिकडे स्टार्ट झालेली लाईन अजून इथे पुढे चालूच आहे, कंटिन्यूच आहे. आणि ही सगळी लाईन अन्नछत्रासाठी आहे. वा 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 माझे. आणि अन्नछत्र 11 वाजता बंद होतं. वाजले किती म्हटलं मग अशी?
9.
9. 2 तासात, 2 तासात तुला वाटतं इतकी माणसं जेवतील?
आपण तिथून आतून चालू आहेत ना, आपल्याला बसायला पण मिळेल. जेवते.
2 तासात?
जेवते.
हा, मला नाही वाटत श्वेता.
ती माणसं जेवत असतील ना.
एवढ्या माणसांचं जेवण निशुल्क आहे, म्हणजे एकही रुपया न घेता इतकी माणसं जेवून जात आहेत. ती लाईन तिकडे संपली, तिकडे संपली लाईन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर अन्नछत्रात तर आपल्याला काय मिळणार नाही, आई बाप्पांना भेटेल. तर आम्ही आलेलो बालाजी प्युअर व्हेज रेस्टॉरंट बघून बघितलं तर इथे ही इकडनं अशी लाईन आहे जी विकत खायचं आहे त्याला पण लाईन आहे. आणि पुढे इथे हाय बिग फॅन, तुम्ही उपाशी आहात ना? चला. ओ काकी जेवण काय केलंय?
बसाव.
काकी झालं जेवण? आज काय काजूची भाजी. तर इकडे एका ठिकाणी गेलो जिथे खूप साध्या रूम होत्या, त्यांनी मला 1800 रुपये सांगितले फक्त रूमच्या, ते पण एक रात्र. हा नाही आयडिया नाही, सॉरी. आणि आता श्वेता इथे किती, आता इथे तर किती सांगतील. आणि सगळ्यांनी खूप छान डेव्हलप करून घेतलंय स्वतःला. जसं मठ आणि मठात गर्दी वाढायला लागली तसं आजूबाजूला सगळीकडे रेसिडेन्शियल एरिया खूप झाला. 4-4 5-5 मधली इमारती झाल्या ज्यात भक्तांना राहायची व्यवस्था करण्यात येते. ते पण नाही पुरत. माझी बायको बुकिंग मारून आली आहे. ओ हो, अरे ये काय बोलले?
2500 रुपये.
हं
हा, 4 जणांचे.
हम्म
एका रूममध्ये 4च ऑक्युपाय होऊ शकतात, एक्स्ट्रा मॅट्रेस घेऊन सुद्धा. आणि एक्स्ट्रा मॅट्रेसचे 400 रुपये.
हं चल इकडनं सरळ जाऊन राईट मारूया.
अरे पण हे तसं देत आहेत ना म्हणून तेवढे रेट आहे.
बरोबर. तर आम्ही आता हताश निराश होऊन पुन्हा एकदा माघारी चाललोय आणि काही असं खास खाण्यासारखं नाही मिळत आहे. आणि जे आहे ते
मसाला डोसा, उत्तप्पा वगैरे पण ते आता खायची इच्छा नाही.
हां. सो आता आई पप्पांना घेऊया आणि इथून बाहेर पडूया. राईट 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 रसू राईट. अरे तेवढी माणसं घुसतातच आहेत. बाबा बाबा बाबा. रात्रीचे 10 वाजलेत आणि लाईन होती त्यापेक्षा वाढली आहे. आणि आमच्या आई पप्पांचं झालंय, सो आता आपण इकडनं निघायला हरकत नाही. चला आता आई पप्पांना शोधूया जिथे गाडी पार्क केली तिथे. आता उपाशी मित्रमंडळात 1, 2 आणि मी 3 असे तिघे आहोत. तर मित्रांनो आता आई पप्पांचं आमच्या झालंय आणि ते म्हणतात की खूप जेवण खूप छान होतं अन्नछत्रामध्ये, पण आता आमच्या नशिबात ते नाही, आमच्या नशिबात हे जेवण आहे.
छान छान जेवण.
सो शेवभाजी इकडची फेमस मागवली आहे, चपाती, इथे शेंगा चटणी आहे, त्याला म्हटलंय मेथी मसाला पण आहे. आणि ही बोलते सासूबाईंशी, सासू भेट तू हा थोडासा टेस्ट, हां खुर्ची घ्या पाठची मग.
धावून जेवले. आणि शिरा वगैरे पण छान.
आता हे जळवतायत, बाकी काय नाही. तुम्हाला मी पाठवला ना त्याच्यामुळे असं जळवताय.
कलर घातलेला.
शिरा छान होता, गोड शिरा छान होता, सगळं मिळालं.
चला आता आम्ही जेवतो. तर रात्रीचे वाजले 11:30 आणि आम्ही आता रिटर्न जायला निघालोय.
कसं तुला
माहीत नाही आम्ही आता कुठपर्यंत जाऊ, पण ठरवलंय जोपर्यंत झोप येत नाही तोपर्यंत गाडी चालवत राहायची.
पाठी गाड्या पडतील.
आता मला उद्या अजयला भेटता येईल की नाही माहीत नाही, शक्यतो मी अजयला घरीच Kolhapur आत बोलवेल.
हो, काही करतात, घाबरत नाही जीवाला. ते बघा
तर असं पहिल्यांदा झालंय की एका ब्लॉगमध्ये आपली सबस्क्रायबर फॅमिलीतला मेंबर दुसऱ्यांदा दिसतोय. हा कालचाच ब्लॉग कंटिन्यू आहे. <laughs> तर काल हा आपल्याला भेटलेला इचलकरंजीत, आज आपण याला भेटतोय Kolhapur आत. आणि काल रात्री आपल्याला किती वाजले?
इथे यायला
हां,
3 वाजले, 4:30, 3:30 वाजले.
पहाटे 4, 4, 4:15 पहाटे.
4, 4:15 झाले. तू झोपेत होतीस ना?
बरं,
पप्पा आणि मीच गाडी चालवत होतो.
आपण ताबडतोब रिटर्न निघालो ना.
शिका जरा गाडी बिडी शिका, लोड यायला लागला आता माझ्यावर.
हात साफ करूचे आहेत बाकी आता.
जा बाथरूममध्ये जाऊन ये लवकर.
इंजिन चालवता अरे जागे.
माझे हात साफ सध्या भातातच ना.
आणि अजय आपल्याला झाडं आपली रोपं आणलीस काय?
आणले.
किती आणलीत?
6.
बरं.
तर भावाने आपल्याला जबाबदारी घेऊन आलाय. ती रोपं नाही, ॲक्च्युली जबाबदारी आहे. किती वर्षाची जबाबदारी असते ती?
ती 18 महिने.
18 महिन्याची जबाबदारी आहे.
दीड दीड वर्ष.
त्यानंतर त्याला फळ येतं का?
त्याच्यानंतर.
तर ह्याने आपल्यासाठी एक टास्क घेऊन आलाय, ड्रॅगन फ्रूटची रोपं आणणार आहेत. आता त्याबद्दल थोडीशी माहिती घेतो भावाकडून. आणि ही सांभाळशील ना? ए ड्रॅगन फ्रूट सांभाळशील ना? तर मालकांचा चेडू पण इला. हाय, ओळखलं तुम्हाला? ही उंच झाली रे बाबू.
अरे वा वा.
ए बाबू, ओळखलं तुम्हाला?
अरे
नाही, झोप
कोण आहे?
बोलते कोण आहे काय माहिती.
लाजली लाजली,
ती घाबरले.
आमच्या बाबू सारखी
लाजाळू लाजाळू.
येते तू, येते फिरायला? जाणार नको, तोंड नको यांचं म्हणता, घरात चल.
येते बाबा.
अहो, लाईट तरी लावा.